किती सुंदर वाटतं संध्याकाळच्या वेळेला. या इकडे जे आवाज येतोय त्यात लोक भात कापून आले आणि मळणी काढतायत. संध्याकाळची मळणी काढतात इकडे भात कापून झाले की. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, कोकणातली संध्याकाळ, आजचा आपला कोकणातील संध्याकाळ या विषयावरतीच व्हिडिओ आहे. तर कोकणातील माणसं संध्याकाळ झाली की काय काय कामं करतात, काय करत नाहीत, काय करतायत, त्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ आहे. या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
भेटलेला नाही हो.
कामावरून आले लोक आपापले. हे बघा, संध्याकाळ झाले की आपापल्या घरी निघाले. आणि फक्त भात जोडून वगैरे आले आता.
पुढे फक्त जरा बांधायचं, रस्त्याने तिथपर्यंत न्यायची वडीत. मोटर नाही तिला.
हे बघा, संध्याकाळ झाले, आपापले लोक आपापल्या घरामध्ये निघाले.
मग त्या मोटर तिथे लावायला लागते.
या इकडे मित्रांनो मळणी चालू आहे, म्हणजे भात जोडणे. आजकाल भात मशीनवरतीच लावतात. हे बघा, गुरं बी आपापल्या घरी निघाले. बैल तुझा आहे ना, रागात बघतोय माझ्याकडे. हे बघा, राखणे सुद्धा आपल्या गुरांसोबत निघाले, आपली गुरं घेऊन. किती वाटतंय बघा, किती छान असं वाटतंय गावचं वातावरण. संध्याकाळ झाली की खूप छान वाटतं.
हे आपला सुधीर, आम्ही त्याला पप्पू बोलतो. हां.
घेतलाच काय?
हो.
हा? गाडी लावा. झालं.
आहे. आता न्हाणीमध्ये ना, म्हणजे मोरीमध्ये आता विस्तव घातल्यामुळे हा धूर आहे. संध्याकाळ झाली ना मित्रांनो, लोक आपापल्या घरी आले तर संध्याकाळी पाणी गरम करायला ठेवला. आता थोडा गेला, कमी झाला. बघा मित्रांनो, संध्याकाळ झाले की लोक दिवसभर आपापली कामं करतात. आल्याच्या नंतर घरी संध्याकाळी चुलीमध्ये विस्तव पेटवणार, आपल्या आंघोळीला पाणी ठेवणार आणि हा त्याचा येणारा वरचा जो दिसतोय तो धूर आहे घरावरती. बघा, आता दिवसभर काम केल्याच्या नंतर संध्याकाळी थकवा येतो म्हणून लोक आरामध्ये येऊन आंघोळी पाणी संध्याकाळचंच होतं. हे आहे आपली कोकणातली संध्याकाळ.